मी 5-7 पदयात्रा केल्या. मी 5-6 पदयात्रा केल्या, 12 खांडी केली.
फोटो काढायचा, फोटो इकडं.
मी 5-6 पदयात्रा केल्या, 12 खांडी केली. मला तेव्हा अनुभव काय आला नाही. पदयात्रेला जायचं, गावाकडे गेले की दारू प्यायची. 2-3 वर्ष असंच चाललं समजा. खूप दारू पिली मी, दत्तराव संगच. 2-3 वर्ष पदयात्रा करायची, पदयात्रा करायची गेले की दारू प्यायची. शनिवार बाजार राहता, चला म्हणा सोर्यो बाजारला. मग गेलं की आधी गेल्या गेल्या दारूच्या दुकानावर जायचं, बाजार करायचा दोघा जणांसंग. मग 2-2 वांगे, 3-3 वांगे घ्यायचे. मग मी काय करायचं, तेला लिंबू घ्यायचं, मयात हे एकूण एका भाजा मिसळा. घरी गेलं, बायको म्हणायची 3च वांगे बाजारात होते का? म्हणजे आम्ही एकूण एकाची बदला, त्याने मिरच्या घ्यायच्या, आम्ही थोड्या घ्यायच्या, असं समजा हे करायचं. घरी आमचं टचल भांडण. मग पदयात्रा गेल्या वर्षी अजून म्हणलं चला, मग गेल्या वर्षी आलो, मग देवाला इडा ठुला, म्हणलं आता दारू प्यायची नाही. गेल्या वर्षी इडा ठुला, तेव्हापासून मी दारूला शिवलो सुद्धा नाही. वरीच झालं. कोण्या म्हणजे गावामध्ये कैलास आहेत, बरेच माणसं आहेत आमच्यातले पेली. मग गेल्या साली इडा ठुला, देवा म्हणला दारू प्यायचीच नाही. मग आता लक्ष्म्या म्हणलं होतं बसवायच्या नाहीत. आता लक्ष्म्या आता बायको म्हणली बसवायच्या नाही, सालभर म्हणली. एक दिवशी म्हणली जाऊ, हो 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 दररोज आता बसवायच्या नाही, हो बसवायच्या नाहीत. एक दिवशी म्हणली माझ्या सपनातच आल्या, आता नाही इलाज आहे. मी म्हणलं आता झालो, मी तर पदयात्रात म्हणलं लक्ष्मीच बसवायच्या नाही, आता सोगत झालो.
सरकार सरकार मतलब.
मग आता कोणी माणूस कसला वाघ झाला की आकडे घेऊ.
शांत.
मग हा पदयात्रा आता अजून सुरू केली समजा. ह्या वर्षी आलो, आता ह्या वर्षी आलो म्हणलं आता लग्ना फिग्नाचा आता हे खातोच मी, खातो नाही म्हणत नाही. आता कुठं लग्नाला गेलो खातो. आता ह्या वर्षी मला आता लग्ना फिग्नाचं बंद करायचं, असा इडा ठेवायचा देवाला. हा हा भांडण व्हायलंय, नाही होत नाही, भांडण होत नाही, नाही ते बंद केलं. हा मग समजा आता आमची आई, आता बाया खूप देवाला चालली, आता आमची आईनं टोपलं बरं देऊ आणली घरी. आई आता आमची गेली देवाला, त्या देवाला काहीच नाही. आता म्हणजे देव, अहो देव समजा कोण्या हवाली करावं नाही, कुठे ठेवा बा सेवा कर. आता महिना झाला देवाला गेली, आता घरच्या देवाला उपार बी नाही, काहीच नाही. देव तसे समजा तुमचे घरचे देव कोणाच्या आमच्या हो सावारी हो करून झाला पाहिजे, मग म्हणणं असं समजा. बाया का आता भांडण समजा तुम्ही म्हणतात, बाबा लोक म्हणतात बा इकडं खाऊ नाही तिकडं खाऊ नाही. आता आमची आई लेकीच्यात गेली, आता इथंच महिनाभर राहती 4-8 रोज, तिकडे गेली आले की जे टचरच भांडणं लागतात. मग तिकडं खालेलं राहतंय.
हा हा, बराबर आहे, बराबर आहे, बराबर आहे.
हा? तिकडं खालेलं राहतंय. मग इकडं समजा आल्या महिनाभर ते राहतंय समजा, नाही जात एक दिवशी यात समजा, मग महिनाभर तिथं गेलं की सप्ताह लागतंय. सप्त्याचं खायला की मग आता इथं आलं की मग टचल महिनाभर भांडणं, बोलणं नाही काय नाही. मग समजा मग आता समजा एक नवरा बायको होते, खूप देवाची सेवा केली त्यानं, खूप सेवा केली, पदयात्रा केल्या, त्याला मरणच येईना गेलं. खूप पदयात्रा केल्या, बाजू टेकले दोघे नवरा बायको. दररोज देवाला म्हणायचे बा देवा मरण दे मरण दे, देव मरणच देईना. मग एक दिवशी रेड्या बसून काय म्हणतात, यम आला. यम आल्यावर म्हणला मला वरी खबर आली की आता कोणला न्यायचंय. मग नवरा बायको दोन्ही एका बाजू कुणी एक बाजू कुणी एक बाजू. मग नवऱ्याला विचारलं कोणला नेऊ, बायको म्हणली आम्हाला दोघाला न्या. तसं नाही म्हणला, वरी एकाची नोंद आली या, वरी एकाची नोंद आली या. ती म्हणली दोघाला नेल्यावर बरं होईल. नाही म्हणला तुमचा आधार कार्ड राहिले म्हणला, आणि हे इथं केवायसी झाली या म्हणला,
KYC, KYC.
KYC झाली म्हणला. मग आता त्या यमाला प्रश्न पडला, आता कोणला न्यावा कोणला नाही. मग आता म्हणलं आम्ही कॅम्प्युटर मध्ये बघतो म्हणला कोणाचं नाव फिट झालंय तर. कॅम्प्युटर मध्ये बघा गेली, लाईट गेली तितक्यात.
वा, मोका चौका मारला. लाईट गेली तेवढ्यात, राईट.
मग काय झालं, लाईट गेली. यम म्हणला आता उद्याला बघूत, उद्याच्याला बघूत, उद्या अजून यम आला. मग आता त्या दोघाला आता बाई जरा बरी होती, समजा म्हातारा गळाटलेलं होतं. आता कोण जावं कोण जावं कोण जावं, जाऊ द्या म्हणली ह्यालाच घेऊन द्या, मोले बघायचं राहिले.
मी खूप पदयात्रा केली आता. मग पदयात्रा म्हाताऱ्याची तेरी गिरी झाली, हा हो झालं. मग म्हातारी टणकन उठली की हो, लागली कामाला. बाया म्हणल्या, माया काय झालं? खरं दुखणं तर हेच होतं म्हणली. कोणी करणार गेलं दुखणं म्हणून मी नाटक केलं म्हणली, मला काही झालं नाही. आता पदयात्रा सुरू करायच्या. गोपाल उद्याचा आता लास्टच्या दिवशी राहिलेलं बोलून टाकू. कृष्ण महाराज की जय.
हॅलो.